ईशान किशनला B C C आयचा मोठा दणका, दिल्ली मुंबई सामन्यानंतर केली मोठी कारवाई. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil news. Indian Premier League दोन हजार चोवीस स्पर्धेमध्ये शनिवारी सत्तावीस एप्रिल मुंबई इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल संघात सामना झाला होता. अरुण जेटली स्टेडियमवर झालेल्या या सामन्यात दिल्ली कॅप कॅपिटलने दहा धावांनी रोमांचक विजय मिळवला. दरम्यान असे असले तरी या सामन्यानंतर मुंबई मुंबईचा यश यष्टीरक्षक फलंदाज ईशान किशनवर नियमाचे उल्लंघन केल्याप्रकरणी B C C आयने कारवाई केली आहे. त्याच्यावर सामना शुल्काचा दहा टक्के दंडाची कारवाई झाली आहे. B C C आयने या सामन्यानंतर दिलेल्या माहितीनुसार ईशान किशनला I P एलच्या आचारसंहितेच्या कलम दोन पॉईंट दोन अंतर्गत लेव्हल एकची चूक केली आहे. त्याने त्याची चूक मान्य केली असून कारवाई न कारवाईही मान्य केली आहे. असे लेव्हल एक या चुकीसाठी सामना अधिकाऱ्यांनी दिलेला निर्णय हा अंतिम असतो. या दरम्यान B C C आयने ईशान किशनकडून सामन्यादरम्यान नक्की काय चूक झाली याबाबत स्पष्ट माहिती दिलेली नाही. तरी I P एलच्या आचारसंहितेतील कलम दोन पॉईंट दोन हे क्रिकेटच्या साधारण कृतीव्यतिरिक्त अतिरिक्त वेगळी कृती जसे की स्टंपला मारणे किंवा जाणीवपूर्वक किंवा निष्काळजीपणे जाहिरातीचे बोर्ड, बाउंड्री लाईन, ड्रेसिंग रूमचे दरवाजे, आरसे, खिडक्या किंवा इतर गोष्टींचे नुकसान करण्याबाबत आहे. यामध्ये सामन्यादरम्यान cricket उपकरणे किंवा कपडे, मैदानी उपकरणांचा गैरवापर केल्याचे देखील समाविष्ट आहे.